नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण लाभदायक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दिनांक 27/5/2025. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एकूणच जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण लाभदायक शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण लाभदायक शासन निर्णय निर्गमित, GR दिनांक 27/5/2025. बघा, Important beneficial government decision for Zilla Parishad employee GR issued on 27/5/2025. राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 27 मे 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार दिनांक 1/1/2024 ते दिनांक 31/12/2024 या वर्षात गट विमा योजना म्हणजे GIS या योजना अंतर्गत ज्या कर्मचाऱ्यांचे सदस्यत्व संपुष्टात आलेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे देय बचत निधी प्रदान करण्याचे तक्ते सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. या वित्त विभागाच्या दिनांक 31/1/2025 रोजीच्या या शासन निर्णयानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सदर दिनांक 1/1/2025 ते दिनांक 31/12/2025 या कालावधीमध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी या बचत निधीचे लाभाचे परिगणितीय तक्ते हे निर्गमित करण्यात आले आहेत. त्यानुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या परिगणितीय तक्ते सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहेत. यानुसार दिनांक 1/1/2025 ते दिनांक 31/12/2025 या कालावधीमध्ये राजीनामा सेवेत असताना मृत्यू पावले किंवा सेवानिवृत्त व इतर कारणाने ज्या कर्मचाऱ्यांचे सभासदत्व संपुष्टात येईल अशा कर्मचाऱ्यांना त्यांच्या वारसांना सदर तक्त्यात नमूद बचत निधीचे रक्कम ही देण्याची कार्यवाही संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याशिवाय सदर बचत निधीवर दिनांक 1/1/2025 पासून दर साल दर शेकडा 7.1% इतक्या दराने तिमाही चक्रवाढ दराने व्याज अनुदेय करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भातील बचत निधीचे सदस्य होण्याचा दिनांक चालू वर्षातील महिना म्हणजे संपुष्टात येणारा याबाबत सविस्तर परिगणितीय तक्ते पुढीलप्रमाणे आपण पाहूयात. बघा, एकूणच कशा पद्धतीने हा जो update आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
बघा, तुमच्यासमोर GR आहे. एकूणच GR काय आहे तेही या ठिकाणी पहा. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या गट विमा योजनेच्या बचत निधीच्या लाभ प्रदानाचे परिगणितीय तक्ते सन 2025, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक 27 मे 2025. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. संदर्भाधीन क्रमांक 4 येथील या शासन निर्णयानुसार 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या वर्षात गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना देय होणाऱ्या बचत निधीचे लाभ प्रदान करण्याचे तक्ते हे निर्गमित करण्यात आले होते. संदर्भाधीन अनुक्रमांक 5 येथील या शासन निर्णयान्वये वित्त विभागाने राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 अंतर्गत दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 डिसेंबर 2025 या कालावधीत गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या या राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी यांना मिळणाऱ्या या बचत निधीच्या लाभाचे परिगणितीय तक्ते निर्गमित केलेले आहेत. त्यास अनुसरून सन 2025 या वर्षात सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या किंवा आलेल्या या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या बचत निधीचे लाभाचे परिगणितीय तक्ते हे निर्गमित करणे आवश्यक आहे. त्यानुसार यासोबत जोडलेल्या परिगणितीय तक्त्यानुसार सन 2025 या वर्षात गट विमा योजनेचे सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या किंवा आलेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना या परिगणितीय तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे प्रति युनिटकरिता बचत निधीचे संचित रकमेचे लाभ प्रदान करण्यात यावेत. त्यानंतर सर्व जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिनांक 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत राजीनामा, सेवानिवृत्त किंवा सेवेत असताना मृत्यू पावल्याने व इतर अन्य काही कारणाने ज्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येईल त्या कर्मचाऱ्यांना किंवा त्यांच्या वारसांना यासोबतच्या परिगणितीय तक्त्यानुसार देय होणारी बचत निधीची रक्कम ही देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. शासन पुढे असेही आदेश देत आहे की या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या गट विमा योजनेतील तरतुदीनुसार एकूणच बचत निधीमधील रकमेवर दिनांक 1 जानेवारी 2025 पासून दरसाल दर शेकडा 7.1% दराने म्हणजे तिमाही चक्रवाढ होणारे व्याज आकारण्यात आले आहे. जिल्हा परिषद कर्मचारी गट विमा योजना 1990च्या या विमा निधीमधील संचित रक्कमांवर दरसाल दर शेकडा 4% या दरात कोणताही बदल झाला नसल्याने याच दराने विमा निधीमधील संचित रकमांवर व्याजांची आकारणी करण्यात यावी.
पाचवा शासन निर्णय आहे बघा. हा शासन निर्णय महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961च्या 248व्या परंतुकानुसार या ठिकाणी तसेच शासनाला समर्थन करणाऱ्या या अन्य अधिकारांचा वापर करून सोबतचा परिगणितीय तक्ता सहाय्यक संचालक गावियो लेखा व कोषागारे मुंबई यांचे ते पत्र बघा, क्रमांक पाहू शकता, दिनांक 5 मार्च 2025 अनन्वे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या या परिगणनेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या वेबसाईटवरती म्हणजे www.maharashtra.government.in वर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने र बा लिंगणवाड, उपसचिव तथा उपसंचालक, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो तक्ता आहे सन 2025 या वर्षी सदस्यत्व संपुष्टात आल्यास देय होणारी रक्कम पाहू शकता. जानेवारी म्हणजे बचत निधीचा सदस्य होण्याचा दिनांक आणि जानेवारी, फेब्रुवारी, एकूणच डिसेंबरपर्यंत या ठिकाणी ही जी देय होणारी रक्कम आहे ती या ठिकाणी दर्शवण्यात आलेला आहे. हा तक्ता तुमच्या समोर आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी update आहे म्हणजे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आणि लाभदायक शासन निर्णय निर्गमित दिनांक 27/5/2025 रोजी हा GR प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.